मी असं बोललेलो आहे, शिंदेंचे मंत्री शिंदेंच्या कह्यात राहिलेले नाही. जे शिंदेंचं ऐकत नाही त्यांचे बॉस आता देवेंद्र फडणवीस झालेले आहेत. हे बा सरकारच्या कृपेवर नवाब मलिक जेलच्या बाहेर. आमच्यावर आरोप करत होते की देशद्रोहाच्या मांडीला मांडी लावून बसणारे, आता हेच देशद्रोही देशप्रेमी झालेले आहेत. शिंदे यांना भारतीय जनता पार्टीत प्रवेश करायला नऊ महिने लागले आणि असे शिवसेना संपणारे म्हणणारे खूप आले. राजू शिंदे तर छोटासा बच्चा आहे, तो यांचा नगराध्यक्षाचा उमेदवार होतो. कोणती साधन आणि कोणती सुचिता आहे, कोणती संस्कृती आहे, कोणतं प प्रथम राष्ट्र, नंतर पक्ष आणि नंतर व्यक्ती. आता फक्त पक्ष आणि व्यक्ती, राष्ट्राचं काही झालं तरी चालेल, अशा पद्धतीनं भारतीय जनता पार्टीचं पूर्णपणे वर्तन देशभरात झालेलं आहे. आणि आपल्या इथे महाराष्ट्रात झालं तर त्याच्यात फार काही वावगं आपण वाटू देऊ नये असं मला तरी वाटतं. मला असं वाटतं अजून अशा कोणत्याही गोष्टी सुरू झालेल्या नाही. ज्यावेळेस निवडणुका सुरू होतील दोन्ही पक्षांना कुठं कुठं काय काय या सगळ्या गोष्टी माहिती आहे. त्यामुळे जागा वाटप हा विषय मला असं वाटत नाही प्रायोरिटीचा आहे. एकत्र येऊन लढणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे आणि ते होईल.
मग ते काल पत्र काढले, शुद्धीपत्र काढलं.
नाही, तो नियमच आहे, प्रत्येक फॉर्मवर स्वतंत्र सूचक असला पाहिजे. खरं तर असं काढायची गरज नाही आहे. तुम्ही ज्या अर्थी दुसरा फॉर्म भरता याचा अर्थ दुसरा उमेदवारी अर्ज येतो, त्याच्यावर सूचक वेगळाच असू शकतो. कारण कित्येक लोक काही अपक्ष भरतात, काही पक्षाच्या नावावर भरतात, तर स्वतंत्र फॉर्म भरतात, त्यावर स्वतंत्र सूचक असलेच पाहिजे. असं मी बोललेलो नाही. मी असं बोललेलो आहे, शिंदेंचे मंत्री शिंदेंच्या कह्यात राहिलेले नाही. जे शिंदेंचं ऐकत नाही त्यांचे बॉस आता देवेंद्र फडणवीस झालेले आहेत आणि हे सत्य आहे. म्हणजे शिंदेंच्या पक्षामध्ये शिंदेंचे आता लोक जे ऐकत होते सुरुवातीला, आता त्याचं प्रमाण अतिशय खाली आलेलं आहे. बऱ्याच जणांनी स्वतःच्या स्वतंत्र चुली केलेल्या आहे आणि बऱ्याच जणांनी एकनाथ शिंदेंच्या ऐवजी देवेंद्र फडणवीसांना आपला बॉस मानायला सुरुवात केलेली आहे. हे बा सरकारच्या कृपेवर नवाब मलिक जेलच्या बाहेर आहे. हेच देवेंद्र फडणवीस, हीच भारतीय जनता पार्टी, हेच किरीट सोमय्या, हेच आणखी काही लोक आमच्यावर आरोप करत होते की देशद्रोहाच्या मांडीला मांडी लावून बसणारे, आता हेच देशद्रोही देशप्रेमी झालेले आहेत. अजितदादाबरोबर बसतात म्हणजे त्यांच्याबरोबर बसतात, कारण ते स्वतः अजितदादाच्या चिन्हावर निवडणुका लढलेले आहेत आणि म्हणून स्वतःकडे आल्यावर देशद्रोहाचा देशप्रेमी होतो, गुन्हेगाराचा संत होतो. त्याच्यात नवाब मलिकांना सुद्धा मला असं वाटतं अजितदादांना एक काही ना काही काही ना काही मार्गाने या सगळ्या गोष्टी अडचणीत आणण्याचा हा एक प्रकार आहे आणि ज्या गोष्टी त्या सत्यच आहे. त्यामुळं मला असं वाटतं आरोप निश्चिती होणं हे काही नवीन बातमी असं काही वाटायचं काही कारण नाही. असं नाही, लोकांचे काम करायचे तर मंत्र्यांच्या बैठकीला अधिकाऱ्यांनी का जाऊ नये? शेवटी अधिकारी म्हणजे काय राज्य आहे का? जनतेचं राज्य आहे, अधिकाऱ्यांचं राज्य नसतं. त्यामुळे जनतेच्या कामासाठी मंत्र्यांनी बोलवलं. मी तर म्हणेल नुसते मंत्रीच नाही, दुसऱ्या आमदारांनी खासदारांनी जरी बोललं तरी अधिकाऱ्यांनी गेलं पाहिजे. ठीक आहे, जनतेची कामं पण केली पाहिजे, परंतु याच्यात काही चुकीचं आहे मंत्र्यांनी बोलल्यावर अधिकाऱ्यांनी जाऊ जावं हे काही चुकीचं आहे असं वाटत नाही. उलट मंत्र्यांनी अशा पद्धतीनं जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी काही अशा मोहिमा आखल्या असेल तर त्याच्यात अधिकाऱ्यांचा सुद्धा सहभाग असलाच पाहिजे. मला असं वाटतं तिकिटासाठी राजू शिंदे आमच्याकडे आले होते, लाखभर सव्वा लाख मतं घेतली, लगेच गेले. ठीक आहे, त्यावेळेस निवडणुकीच्या वेळेस राजकारण स्वतंत्र होतं, परंतु या राजू शिंदे यांना भारतीय जनता पार्टीत प्रवेश करायला नऊ महिने लागलेले आहेत. नऊ. भारतीय जनता पार्टीचा स्थानिक एकही नेता राजू शिंदेंना पक्षात घ्यावा म्हणून या भूमिकेचा नव्हता. हरिभाऊ बागडे जे राजस्थानचे राज्यपाल आहे त्यांच्या कृपेमुळे त्यांचा प्रवेश झालेला आहे. खरं तर हरिभाऊ बागडेंनी राजकीय याच्यात पडलं नाही पाहिजे, परंतु राजू शिंदेचा प्रवेश त्याच्यामुळे झाला. आणि ज्याला भारतीय जनता पार्टीच लवकर स्वीकारत नाही आणि असे शिवसेना संपणारे म्हणणारे खूप आले. राजू शिंदे तर छोटासा बच्चा आहे, असं काही नाही. स्थानिक स्तरावर अशा निवडणुकाचे निर्णय घ्यावे अशा सूचना आम्ही दिलेल्या आहेत. स्थानिक स्तरावर मागच्या आठ नऊ वर्षापासून निवडणुका न झाल्यामुळे प्रचंड प्रमाणात कार्यकर्त्यांच्या इच्छा आहे. जिथं पॉसिबल आहे तिथे महाविकास आघाडी आम्ही करण्याचा प्रयत्न केलेला आहे. जिथं पॉसिबल आहे महाविकास आघाडीला एखादा पक्ष एखाद्या ठिकाणी काँग्रेस नसेल तर शरद पवार साहेबांच्या राष्ट्रवादीबरोबर, एखाद्या ठिकाणी शरद पवार साहेबांची राष्ट्रवादी नसेल तर काँग्रेसबरोबर, असं आघाडी करण्याचा आम्ही पूर्णपणे कसोशीनं प्रयत्न केला आहे. जिथं या दोन्ही गोष्टी जमत नाही तिथं स्वतःच्या ताकदीवर लढण्याचा प्रयत्न केला आहे. आणि मला असं वाटतं नगरपालिका अतिशय स्थानिक स्तरावर होत असतात. कित्येक नगरपालिकेमध्ये वर्षानुवर्ष कोणत्याही पक्षाच्या नसणाऱ्या काही व्यक्तींचं तिथं शक्ती आहे, ताकद आहे, त्यांच्याशी जुळवून घ्यावं लागतं. आणि म्हणून नगरपालिकेच्या निवडणुकीच्या एकंदर चित्रावर फार काही महाविकास आघाडी एकत्र का वेगळी हे गणित लावणं चुकीचं आहे. चांगलं आहे ना, मग काही हरकत नाही, चांगलं आहे. शिष्टमंडळाने भेट घ्यावी, निवडणुकी लढवावी सगळ्यांनी चांगल्या पद्धतीनं. मला नाही वाटत सर सगळे एकत्रच लढतील. आता ठीक आहे, अशा भूमिका व्यक्त करतायत, आपल्या कार्यकर्त्याला प्रोत्साहन देण्यासाठी वेळ ज्यावेळेस वेळ येईल त्यावेळेस सगळे एकत्र होतील. कोणाचा मुलगा, भाऊ, वडील, बायको, बहीण पण जर चांगले कार्यकर्ते असेल तर त्यांना उमेदवार द्यायला काही हरकत नाही. परंतु फक्त फक्त माझा भाऊ, माझा मुलगा एवढ्याच क्रायटेरियावर कोणालाही उमेदवारी दिली नाही पाहिजे. पण जर कार्यकर्ता असेल तो तर मला असं वाटतं नातेवाईक म्हणून त्याच्यावर अन्यायसुद्धा होऊ नये. परंतु भारतीय जनता पार्टीचं हे उदाहरण एकाच घरात सहा सहा उमेदवारी देणं हे तर फार मोठी चूक आहे. दिलं हे पण ज्याचं कॅलिबर ज्याचं कॅलिबर आहे कार्यकर्त्याचं, भले तो एखादा नातेवाईक असेल नाही तर कार्यकर्ता, जो कॅलिबरचा आहे त्याला उमेदवारी दिली पाहिजे.
त्यांनी आयुष्यभर सतरंजा उतराय उचलायचे का?
असं मी म्हणणार नाही की कॅलिबर नसणाऱ्याला उमेदवारी द्यावी नातेवाईक असाल म्हणून, कॅलिबर असणाऱ्या कार्यकर्त्यालाच उमेदवारी दिली पाहिजे. त्याच्यात काय आनंद व्हायचं कारण आहे? तुम्ही नांदा ना सौख्य बरे, व्यवस्थित नांदा, आमची काही अडचण नाही. तुम्हाला पाच वर्षाचा कौल दिलेला आहे, पाच वर्ष नीट एकमेकाबरोबर नीट नांदा, नाही तर ते असं नको मैं मैके चले जाऊंगी मैं वापस नहीं आऊंगी, असं नको व्हायला.